नाशिकना कवी काशीनाथजी महाजन यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे किंमत सिंदूरनी, किंमत सिंदूरनी. भारतले तू सांग पाकड्या, भारतले तू सांग पाकड्या, जिरायनी का तुने, जिरायनी का तुने. ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी. उचापती तू करस कसाले उगा मुगा राय रे, उगा मुगा राय रे तू उगा मुगा राय रे. तुना देसमा काय चालन पहिले तू देख रे, पहिले तू देख रे, आते पहिले तू देख रे. कितला लोके भुक्याच मरथस, कितला लोके भुक्याच मरथस, चिंता करते सनी तू चिंता करते सनी. ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी. चोर लफंगा लुच्चा धाडस सुंदर काश्मीरमा, चोर लफंगा लुच्चा धाडस सुंदर काश्मीरमा, सुंदर काश्मीरना आमन्या सुंदर काश्मीरना. चोर लफंगा लुच्चा धाडस सुंदर काश्मीरमा, सुंदर काश्मीरमा आमना सुंदर काश्मीरमा. करस कसाले काम रिकाम आते धर ध्यानमा, आते धर ध्यानमा तू आते धर ध्यानमा. कैनी कारे कितली शेया, अरे कैनी कारे कितली शेया, किंमत सिंदूरनी, किंमत सिंदूरनी. ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी. सांग पाकड्या आम्हा कोणा जातस का वाटले, सांग पाकड्या आम्ही कोणा जातस का पाकले, सांग पाकड्या आम्ही कोणा जातस का वाटले, जातस का वाटले आम्ही जातस का वाटले. खूप आणखी प्रगती जगमा करणे शे आमले, करणे शे आमले, करणे शे आमले. एकच नंबर जठे तठे शे, एकच नंबर जठे तठे शे जनता या देशनी, जनता या देशनी. ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी. भारतले तू सांग पाकड्या, अरे भारतले तू सांग पाकड्या, जिरायनी का तुनी, अरे भाऊ जिरायनी का तुनी, अरे भाऊ जिरायनी का तुनी. ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी, ताकद भलती जबरदस्त शे देखी का आमनी. धन्यवाद.